नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे वर्षभर टिकेल असा घरगुती पद्धतीचा काळा मसाला. रेसिपी खूप सोपी आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. यानंतरही मी घरगुती पद्धतीची लाल मिरची पावडर आणि गरम मसाला यांचे व्हिडिओ टाकणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. काळ्या मसाल्यासाठी मी बेडगी, कश्मीरी आणि तेजा अशा 3 प्रकारच्या एकूण 1.5 किलो मिरच्या घेतल्या आहे. प्रत्येक मिरचीबद्दलची माहिती व्हिडिओमध्ये पुढे दिली आहे. या सर्व मिरच्या वाळवून निसून घ्यायच्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिरच्या निवडून म्हणजेच देठ काढून आणि कचरा काढून मिरच्या वाळवून घ्यायच्या. आता बघूया मसाल्यासाठी लागणारं इतर साहित्य. 75 ग्रॅम जिरे घेतले, 30 ग्रॅम शहाजिरे घेतले, कापूरचिनी घेतली 30 ग्रॅम, हळकुंड बारीक करून घेतले ते पण घेतले 75 ग्रॅम, तीळ घेतली 75 ग्रॅम, सुंठ बारीक करून घेतली ती घेतली 30 ग्रॅम, 30 ग्रॅम वेलची घेतली, नाकेश्वर घेतलं 30 ग्रॅम, लवंग घेतली 30 ग्रॅम, खसखस घेतली 30 ग्रॅम, दालचिनी बारीक करून घेतली 30 ग्रॅम घेतली, जावित्री घेतली 30 ग्रॅम, स्टारफूल घेतलं 30 ग्रॅम, रामपत्री घेतली 30 ग्रॅम, काळी मिरी घेतली 30 ग्रॅम, 75 ग्रॅम बडीशेप घेतली, 30 ग्रॅम मसाला इलायची घेतली, गावरान मोहरी घेतली 75 ग्रॅम, हिंग बारीक करून घेतला तो घेतला 30 ग्रॅम, त्रिफळा घेतलं 30 ग्रॅम, जायफळ 2 घेऊन ते बारीक करून घेतले, मेथी घेतली 30 ग्रॅम, गावरान धणे घेतले 300 ग्रॅम, तेजपान घेतलं 30 ग्रॅम, दगडफूल घेतलं 30 ग्रॅम, अर्धा किलो खोबरं घेतलं, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तेजपान भाजताना थोडंसं चुरगळून टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. मसाल्यातली प्रत्येक वस्तू मंद आचेवर भाजून घ्यायची, त्याने मसाल्याला सुगंध चांगला येतो. मसाल्याच्या वस्तू आणल्यानंतर त्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या, म्हणजे मसाला भाजताना आपली थोडीशी कामं कमी होऊन जात्या. दालचिनी, हळकुंड, हिंग आणि जायफळ हे थोडंसं कुटून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं भाजल्या जातं. कुठलाही पदार्थ असो किंवा मसाला, त्याचं जर प्रमाण जर ठेवलं ना तर नेहमीच स्वादिष्ट होत होतो. मसाल्याच्या वस्तू भाजताना तर कळालं नाही की कसं भाजायचं, काय भाजायचं, तर सरळ वस्तू घ्यायच्या, बारीक सारीक करून घ्यायच्या, गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायच्या. कधी कधी काय होतं, मसाल्याच्या वस्तूंमधले आपले नावं माहीत नसतात, म्हणजे ठराविक वस्तूंची नावं माहीत असतात, जसं दालचिनी, सुंठ, वेलची, मिरे, लवंग हळकुंड, अशा तेजपान, अशा ठराविक वस्तू आहे का त्याची नावं माहीत असतात. तसंच आपल्याला रामपत्री झालं किंवा जावेत्री झालं, दगडफूल झालं, हे मसाल्यातल्या वस्तू आहे पण आपल्याला त्या माहीत नसतात त्याचे नावं काय. तर सरळ मसाल्याच्या दुकानात जायचं. मी डिस्क्रिप्शनमध्ये वस्तूंची नावं दिली आहे. तर मसाल्याच्या दुकानात जायचं आणि सरळ त्या वस्तूंची नावं सांगायची, मसाला घेऊन यायचा, जास्त अवघडात पडायचं नाही. मसाला भाजून घ्यायचा आणि कांडप यंत्रावरती दळून आणायचं. मसाल्यातल्या वस्तूंना भाजताना कमी तेल वापरायचं, जास्त तेल वापरायचं नाही. म्हणजे कमी तेलाने मसाल्यातल्या वस्तू पुरेपूर भाजल्या जातात. जास्त तेल जर टाकलं ना तर त्या फक्त थोड्याशा लालसर होत्या आणि व्यवस्थित भाजल्या जात नाही. आणि कुणी कुणी कांडप यंत्रावाले काय करतात, ते पण तेल मागतात, तर शक्य होईल तेवढं तेलाचा वापर कमी करायचा. मसाला बनवताना पाण्याचा एकही थेंब लागून द्यायचा नाही आणि आपल्याला मसाला वर्षभर टिकवायचा आहे, त्यासाठी तो हळुवारपणे व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि मसाला रुचकर आणि स्वादिष्ट करायचा हे आपण लक्षात ठेवायचं. आता भाजून घेऊ मिरच्या. तेजा मिरची ही मध्यम तिखट असते म्हणून मी तेजा मिरची निवडली आणि ती ओळखायला खूप सोपी असते, लाल चुटूक आणि पातळसर असते. मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या, थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगल्या भाजून घ्यायच्या. मसाल्यात बेडगी मिरची टाकल्याने ना भाजीला तरी येते आणि बेडगी मिरची ओळखायला खूप सोपी, जाडसर असते आणि तिच्यावर जास्त प्रमाणात सुरकुत्या असतात. सुरुवातीला थोड्याशा भाजून घ्यायच्या, थोडं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगल्या भाजून घ्यायच्या. काश्मीरी मिरची भाजून घेऊ. काश्मीरी मिरचीने ना मसाल्याला किंवा भाजीला, म्हणजे आपण जी भाजी करणार आहे तिला रंग छान येतो आणि ती ओळखायला खूप सोपी, लाल चुटूक असते आणि थोड्याशा प्रमाणात तिच्यावर सुरकुत्या असतात. सुरुवातीला थोड्याशा भाजून घ्यायच्या, थोडं तेल टाकायचं आणि परत एकदा चांगल्या भाजून घ्यायच्या. 3 प्रकारच्या मिरच्या निवडण्याचा एकच उद्देश म्हणजे मसाल्याला तरी येते, रंग येतो आणि मसाला मध्यम तिखट होतो, म्हणून ह्या 3 प्रकारच्या मिरच्या मी निवडल्या. या सर्व वस्तू डब्यात किंवा मोठ्या पिशवीत घेऊन जायच्या कांडप यंत्रावरती आणि कांडून आणायच्या. जाताना जाडमीठ पण घेऊन जायचं. काही काही कांडप यंत्रावाले जाडमीठ पण मागतात, तर घेऊन जायचं बरोबर, त्याने मसाला चांगला बारीक होतो. मसाला भाजल्याने तो बारीक तर होतोच, तसेच त्याचा स्वादिष्टपणा आणि वास हा वर्षभर टिकून राहतो, म्हणून मसाला भाजून घ्यायचा. अर्धा किलो तेल घेतलं, तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, तेवढंच ते गार पण करून घ्यायचं. गार झाल्यानंतर मसाल्यात तेल थोडं थोडं करून टाकायचं आणि मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. चमच्याने मिक्स करा किंवा दोन्ही हाताने जर तेल पूर्ण मसाल्याला लागलं पाहिजे असं जर मिक्स केलं ना तर चांगला मिक्स होतं. तेल लावल्यामुळे मसाल्याला काळा रंग येतो. तुमचा मसाला कसा झाला किंवा तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने मसाला बनवतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तेल मसाल्याला लावून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं मसाला तसाच ठेवायचा, पिशवीत भरून घ्यायचा आणि हवाबंद डब्यात ठेवून द्यायचा. असं जर केलं ना तर मसाल्याचा वास वर्षभर टिकून राहतो. अशा पद्धतीने झाला आपला काळा मसाला तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.